म्हणजे अगदी साधी गोष्ट की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही, फाशी द्या त्याला.
बस हं. हो.
का?
गाले हं.
तर बायबलमध्ये उलट सांगितलेलं. म्हणजे इतक्या टोकाचा माणूस होता अडाणी.
बस हो हो.
तर हे अडाणी पण जायला लागल्याला आता फक्त चारशे पाचशे वर्ष झालेली आहेत आणि तुम्ही पाच हजार वर्ष ती संकल्पना मानत आलेला आहात की जिच्या अस्तित्वाचा कसलाही पुरावा तुम्हाला पाच हजार वर्षात मिळालेला नाही आणि तरी सुद्धा ती आहे असं तुम्ही धरून चाललेले आहात.
हं. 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 हं.
तर ती नाही असं सिद्ध करायला आम्हालाही पाच हजार वर्ष लागतील कदाचित, पण ती लागतील.
हं. हं.
अनेक वर्ष अनेक पिढ्या ते करावं लागेल. म्हणून आम्ही आमचा ऑडियन्स जो असतो ना तो तरुण पिढीचा असतो.
हं.
म्हणजे मी तिथं पोरांना सांगतो शाळेत, शाळा कॉलेजातल्या, की हे मी मुद्दाम तुम्हाला सांगायला इथं आलेलो आहे की तुमच्यावर ही जबाबदारी आहे की तुमच्या मुलाच्या डोक्यामध्ये तुम्ही हे भरवू नका.
हं. हं. हं.
तुमच्या डोक्यामध्ये तुमच्या आईबापांनी भरवलेलं आहे हे मला माहिती आहे, पण तुम्हाला जर हा विचार पटत असेल तर तुमच्यावरती जबाबदारी आज ही आहे की तुम्ही तुमच्या मुलांच्या डोक्यामध्ये हे भरवू नका, हा संस्कार करू नका.
हं. हं.